yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पालकमंत्री भाजपच्या 87 नव्या शिलेदारांचा आज करणार सत्कार, पदे अन स्वीकृतीसाठी फिल्डिंग.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेच्या निवडणुकीत विजयी झालेल्या भाजपच्या 87 नव्या नगरसेवकांचा सत्कार पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते आज सायंकाळी 6 वाजता हॉटेल बालाजी सरोवर या ठिकाणी करण्यात येणार आहे. निमित्त सत्काराचे असले तरीही या माध्यमातून महापौर, स्थायी समिती सभापती, स्थायी समितीतील सदस्य तसेच स्वीकृत नगरसेवक याबाबत व्यूहरचना आखली जाणार आहे. आजच्या बैठकीसाठी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याणशेट्टी उपस्थित राहणार असल्याचे कळते. महापौर पदाचे आरक्षण येत्या 2 ते 3 दिवसात शासनाकडून जाहीर होईल. त्यामुळे निवडून आल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे आता पुढचे नियोजन कसे करतायत याची उत्सुकता शहरवासियांना लागली आहे. स्वीकृत नगरसेवक होण्यासाठी मात्र अनेकांनी आपापल्या नेत्यांमार्फत जोरदार फिल्डिंग लावली आहे. महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 मधून शिलाईच्या चिन्हावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्या अरविंद शिंदे यांनी मिळवली 645 अशी सर्वाधिक मते. मात्र भाजपने राष्ट्रवादीच्या उमेदवाराला माघार घ्यायला लावल्यामुळे मेघनाथ येमुल यांचा या प्रभागातून झाला विजय. हरिभाई देवकरण प्रशालेत ब्राह्मण समाजातील नूतन नगरसेवक मंजिरी किल्लेदार, सात्विक बडवे आणि गीता गवई यांचा ब्राह्मण समाज संघटनेच्या वतीने करण्यात आला सत्कार. Solapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये क्रॉस वोटिंगमुळे भाजपचे अंबादास करगुळे अवघ्या 249 मतांनी झाले पराभूत. या ठिकाणी नोटाला मिळाली 308 मते. मित्राचा पराभव झाल्यामुळे विजयी झालेल्या विनोद भोसले यांच्याकडून अद्याप जल्लोष नाही. Solapur आत एमआयएम आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रिंगणात उतरणार. एमआयएम 25 उमेदवार देणार. उत्तर आणि दक्षिण Solapur आतील विविध गटातील आणि पंचायत समितीच्या गणातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती जोमाने सुरू.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, Interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता 155/4, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क 9371524365.
शिंदेसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील म्हणाले, दक्षिण सोलापुरात शिंदेसेना स्वबळावर झेडपी आणि पंचायत समितीची निवडणूक लढवणार. रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपकडील असलेली आमदारकी मे महिन्यात संपणार. विजयसिंह आणि रणजितसिंह मोहिते पाटलांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण. Solapur झेडपीसाठी 2558 मतदान केंद्र असणार. निवडणुकीसाठी लागणार 15,200 कर्मचारी. राज्यातील 17,29,000 शेतकऱ्यांच्या थकीत असलेल्या 26,658 रुपयांच्या कर्जाची केली जाणार पुनर्रचना. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित लढवणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची माहिती. पुणे शहर व जिल्हा प्रशासन सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने पुणे ग्रँड चॅलेंज टूर 2026 या राष्ट्रीय सायकलिंग स्पर्धेच्या अनुषंगाने शहरातील वाहतुकीत मोठे बदल. सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रमुख मार्गावर निर्बंध. प्रजासत्ताक दिनी दिल्लीच्या कर्तव्यपथावर Maharashtra च्या सांस्कृतिक वैभवाचा होणार जयघोष. गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक ही संकल्पना साकारण्यात येणार. खासगी बस उलटल्याने 48 होमगार्डसह 50 जण जखमी. पुणे पिंपरी चिंचवडहून परतत असताना अपघात. पुण्यात आज ग्रँड टूर चॅलेंज. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पुणे विद्यापीठासह अनेक शिक्षण संस्थांना सुट्टी.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
वर्धा जिल्ह्यात बोर व्याघ्र प्रकल्पाच्या रहाटी आणि ढगा सफारी गेटचं पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते काल झाले उद्घाटन. पर्यटन विकासाला मिळणार चालना. Maharashtra अमेरिकेत होणार महत्त्वपूर्ण भागीदारी. अमेरिकेचे राजदूत व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी व्यापार, गुंतवणूक, उत्पादन यामध्ये सहकार्य करण्याबाबत चर्चा. नागपूरमध्ये राजनाथ सिंह यांच्या हस्ते मध्यम क्षमतेच्या युद्धसामग्री क्षमतेचं काल उद्घाटन. भारताला शस्त्रसामग्री उत्पादनाचा जागतिक केंद्र बनवण्याचे उद्दिष्ट संरक्षण मंत्रालयाकडून अधोरेखित. मिशन सुधार अभियानाअंतर्गत आता 10 निकषांवर शिधापत्रिकांची पडताळणी करण्याचा राज्य सरकारकडून निर्णय. दावोसमध्ये आजपासून जागतिक आर्थिक मंचाचे 56वे संमेलन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी. यंदा अधिक गुंतवणूक आणण्याचे मुख्यमंत्र्यांचे उद्दिष्ट. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समवेत उद्योगमंत्री सामंत तसेच अनेक प्रशासनाचे अधिकारी सहभागी.
Kia, movement that inspires.
चांदीच्या दरात मागील 4 दिवसात 19,000 रुपयांची वाढ. चांदीने आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड्स मोडले. 2,60,000 रुपये इतका दर. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी चकमकीत 7 जवान जखमी, 3 जणांना एअरलिफ्ट करण्यात आले. किस्तवाडच्या सोनारमध्ये ऑपरेशन त्राशी 1 सुरू. 3 सामन्यांच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात न्यूझीलंडनं भारतावर 41 धावांनी विजय मिळवत जिंकली मालिका. न्यूयॉर्क गाझा योजनेसाठी नरेंद्र मोदींना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून आमंत्रण. महागाई विरोधात इराणमध्ये संघर्ष सुरू, 5,000 जणांची हत्या.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.